किती अंक?
तीन.
हा, किती झाला?
बत्तीस.
इकडे झाला रे पाचशे बत्तीस. हा,
पाच हजार पाच हजार तीनशे चोवीस.
पाच हजार.
चार हजार पाचशे बत्तीस.
बर, तू तिकून जायचं सरला, चंचल तिकून जाय तू आता,
पाचशे बत्तीस. तीन हजार पाचशे बेचाळीस.
तू तिकून जायचं स्वाती, तू तू भाग्यश्री,
दोन हजार तीनशे चौपन्न.
ए, तू एक जण चाल रे इकडे, जाय जाय तिकून पलीकडे. आता पहा, नेहमी लक्षात ठेवा, मोठी संख्या आली की काय करायची, पहिली तीनची जोडी काढायची.
बारा हजार
तुम्ही हातात हात घ्या, अशा हातात हात घ्या. बघा आता काय असते, पहिल्यांदा तू तिथंच थांब. तीनची काय असते जोडी. आता या दोन मध्ये गॅप आहे पहा, ती एकटी जर असली शिल्लक तर इथं कॉमा येईल हा, अंतर येईल. आणि दोन जर आले आहे तर त्या दोघांची जोडी.
बारा
आता किती झाले?
कॅमेरामॅन कॅमेरामॅन.
बारा हजार तीनशे चोपन्न चौपन्न चौपन्न.
बारा हजार, बारा हजार तीनशे. हे तू इथं कॉमा कळला? कॉमा
म्हणजे
झोपून ठेवायचा कॉमा, असं झोपून.
बारा बारा हजार चाळीस हजार बेचाळीस हजार तीनशे एकावन्न.
तू इकडे ये बाळा, तू इकडे. सांगा, बेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार एकवीस.
ही पाणी कॉमा खाली बसवला, कॉमा इतका आहे हुशारा वळवळायचा.
किनार जाऊन बसीन तो.
दशक शतक हजार दस हजार.
हजार लाख लाख
आणि हा काय आता लक्ष. आता इथे एक कॉमा आला
शीन रडली का
कॉमा
नाही ना रडत तू हुशार.
मोठ्यानं रड.
सहा लाख
थांबा आता, हा. इकडे पहा, इकडे रे बाबा, असं कोणतं वेगळं उभं राह.
मी नाही मी नाही करते.
एकक दशक शतक हा कॉमा आहे बरं, याचा काही याला मोजायचं नाही हा. एकक दशक शतक हजार दस हजार.
दशक शतक हजार दस हजार लाख लाख
आता हे लक्ष किती झाले?
लक्ष
सहा
सहा लक्ष. आणि हजार किती आहेत?
पंचवीस
पंचवीस हजार तीनशे एक्केचाळीस, तीनशे एक्केचाळीस.
एक्केचाळीस.
आता तीनची जोडी हा, बाकीच्या दोन दोनची जोडी.
लाख छत्तीस लाख सम्राट या
अगं तू शांत बस, तू करते ना त्याचं.
ते नीरा तोंड घालते त्याच्या मधात मधात.
हा दोन.
छत्तीस लाख
हा, आता सांगा हे किती झाले रे लक्ष?
दस
दस लक्ष नाही ग.
तीस लाख छत्तीस
हा, छत्तीस लक्ष पंचवीस हजार किती पुढं?
लाख हजार तीनशे एक्केचाळीस
तीनशे एक्केचाळीस
छत्तीस लक्ष पंचवीस हजार तीनशे
हजार तीनशे
तीनशे
एक्केचाळीस.
एक्केचाळीस
एक्केचाळीस
हे तुम्ही पलटी वारे अशी.
त्रेसष्ट लाख पंचवीस हजार तीनशे एक्केचाळीस एक्केचाळीस
हजार तीनशे बेचाळीस
बरं, सरला इकडे ये. तू इथे ये. हा, आता वाचा,
पासष्ट लाख तेवीस
मोजा मोजा सांगा.
हजार तीनशे एक्केचाळीस.
हजार तीनशे एक्केचाळीस
एक्केचाळीस आहे का नाही? बर, स्वाती इकडे ये. सरला तिकडे. चला मोजा आता,
चौसष्ट
सांगा.
चौसष्ट लाख पंचवीस
लाख पंचवीस तेवीस
हा, तेवीस हजार.
हजार
हजार तेवीस हजार तीनशे
चौसष्ट लक्ष तेवीस हजार
तीनशे
तीनशे एकावन्न.
तीनशे एकावन्न.
एकावन्न.
कळला की तुम्हाला आता कॉमा कुठे आहे रे? अगोदरचा कॉमा मोठी संख्या असली की तीन. आता एक करायचं की एक वाढवायची का?
हे एकटे जर आला, हा एकटाच जर आला असता इथपर्यंत तर एक काय झालं असतं? एक हजार. आणि हे काय झाले? दस हजार. म्हणजे एक हजार म्हणजे एक हजार, दोन हजार, तीन हजार. हा किती आता? तीन हजार. पण या दोघांची जोडी झाली म्हणून काय झालं? हे झाले दशलक्ष, दश हजार झाले.
आता आला का रे? पेपर गिपर घेऊन बसलो.
दहा, वीस, तीस याप्रमाणे. म्हणजे आता किती झाले?
हा काय
तेवीस, तेवीस हजार. किती झाले?
अरे तेवीस
तेवीस हजार. आता एक वाढवू आपण. हा. एक एक जण ओम येतात, ओम देव.
सर
ए बस.
सर तुम्ही सांगू नका. सर तुम्ही सांगू नका.
हा हा सांगा रे.
नऊ करोड नऊ करोड चौसष्ट लाख तेवीस हजार तीन.
करोड नाही म्हणत. अरे नऊ कोटी. हा आता काय होईल का रे? शून्य या काहीच नाही. तू बस रे खाली. ए तू ओम तू सर. हा आता सांगा, पहिला नव्वद कोटी होती, आता किती कोटी येत रे?
नऊ कोटी
नऊ कोटी. तू एक हा सांग, वाच इथून मोठं. हा
नऊ कोटी चौसष्ट लाख तेवीस हजार तीनशे एकावन्न.
सर सांगता येईल
हा ते सांगतो, पण आजच्या पुरतं एवढंच राहू दे ना, जास्त होईल है की नाही?
म्हणजे
दस हजार शंभर पर्यंत अपेक्षित होते. हा नऊ कोटी.
नऊ कोटी चौसष्ट लाख तेवीस हजार तीनशे एकावन्न.
हा तू बस. नंबरला कॉमा असतो का नाही? तू बस. हा तू बस रे खाली. सम्राट सांगा आता, सम्राट. हा बस खाली.
चौसष्ट लाख तेवीस हजार तीनशे एकावन्न.
व्हेरी गुड, बस खाली. ए, चला कॉमा तुझं काम आहे काय आता? कॉमा एक नंबरला नसतो. हा सांगा रे आता, कोण सांगेल? ए नेहा सांग, नेहा सांग, नेहा, नेहा सांग. आर्तिका, आर्तिका. अगं पंधरा कसे? तीनशे एकावन्न बरोबर, एकावन्न. हा बस खाली आता. बस बस.